फेसबुकवरून हॉस्टेलच्या मुलीबरोबर केलं. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आशा करतो सगळे स्वस्थ आणि मस्त असतील. मित्रांनो, स्टोरी खूप मस्त आहे, शेवटपर्यंत नक्की पहा, खूप मज्जा येईल आणि स्टोरीचा आनंद घेत राहा. माझं नाव नंदन आहे, वय वर्ष 28, मी धुळ्यामध्ये राहतो. मित्रांनो, आज मी एक नवीन स्टोरी घेऊन आलो आहे ज्याचं नाव आहे फेसबुकवरून हॉस्टेलच्या मुलीबरोबर केलं. ज्या कथा इथे लिहितो त्या लोकांनी सांगितलेल्या अनुभवावर आधारित आहेत. तुम्हालाही तुमचे अनुभव मला सांगायचे असतील तर माझ्याशी चावट गप्पा मारायच्या असतील किंवा भेटायचं असेल किंवा कथा लिहायची असेल तर मला कमेंट नक्की करा. चला आता थेट कथाकडे येऊया. काही दिवसापूर्वी हॉस्टेलच्या एका मुलीने मला फेसबुकवर रिक्वेस्ट आली आणि मी तिला स्वीकारली. इतर मुलीप्रमाणे तिलाही माझे शरीर माझ्या फोटोमध्ये आवडले. तिने माझे खूप कौतुक केले आणि अशा प्रकारे आम्ही बोलू लागलो. एके दिवशी गप्पा मारत असताना तिने मला माझा नंबर विचारला, म्हणून तिच्याशी बोलल्यानंतर मी सुद्धा एवढं बोलल्यानंतर नंबर दिला. मग आम्ही दररोज फोनवर बोलू लागलो. आम्ही बहुतेक रात्री बोलत असू, कारण त्यावेळी आमच्या दोघांना वेळ मिळत असे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्यावेळी सर्वजण झोपायचे आणि कोणीही आम्हाला त्रास देत नव्हते. काही दिवसातच आम्ही चांगले मित्र झालो आणि आम्ही चॅटही केला. काही दिवस चालू राहिलं. मग एके दिवशी मी तिचा फोटो मागितला. तिने मला दुसऱ्या आयडीवरून मेसेज केला होता आणि त्यात एकही फोटो टाकला नव्हता. तिने मला तिचा फोटो थोड्याच वेळात पाठवला. मित्रांनो, ती किती अद्भुत मुलगी होती. मी तिला पाहताच माझं ते टाईट झालं. तिचे ते पाहून असे वाटले की ते किमान 36 वर्षाचे असावेत. खूप गोरी मुलगी, जणू ती दररोज दुधाने आंघोळ करते. मग मी तिला आणखी काही फोटो मागितले.
जे कपडे असावेत. म्हणून सुरुवातीला तिने नकार दिला आणि ते बरोबरही होते. कोणतीही मुलगी तिचे वैयक्तिक फोटो कोणालाही पाठवत नाही. जरी आम्ही चांगले मित्र होतो तरी आम्ही कधीही भेटलो नव्हतो. नंतर खूप समजावल्यानंतर तिने स्वतःचे काही फोटो पाठवले. पण तिने तिचा चेहरा काढून टाकला. माझ्या विनंतीवरून तिने हे केले. फोटो वेगवेगळ्या ठिकाणचे होते, जसे की काही पूर्ण, काही तिचे खालचे, काही तिचे मोठाले. आता तुम्ही कल्पना करू शकता की माझी अवस्था काय झाली असती. फोटो पाहताना माझा त्यातून थोडे पाणी येऊ लागले. जर इतक्या सुंदर मुलीचा फोटो तुमच्यासमोर असेल आणि तुमची अवस्था वाईट नसेल तर तुमच्या पुरुषतत्वावर शंका येईल. मग काही दिवस आमच्या रात्री अशाच गप्पा केल्या. मग शेवटी तो दिवस आला ज्याची मी बराच काळ वाट पाहत होतो. तिने मला कार्यक्रम करायचा का विचारले. कार्यक्रम म्हणजे तो तुम्ही जे विचार करताय तो. मी मनात विचार केला असून अजून काहीतरी विचार मी होकार दिला आणि तिला विचारल्यावर मला कळले की तिला तिच्या बॉयफ्रेंडने आधीच कार्यक्रम केला आहे आणि आता एका नवीन मुलांसोबत तिला कार्यक्रम करून घ्यायचा आहे. मग आम्ही एक दिवस निश्चित केला आणि तिने तिचा पत्ता पाठवला. तो पत्ता मुलींच्या एका हॉस्टेलचा होता. मी तुम्हाला सांगतो की ती 12वीची मुलगी आहे आणि इथे कोचिंगमध्ये घेत आहे. सध्या ती हॉस्टेलमध्ये राहते. मी तिला विचारले, मुलींच्या हॉस्टेलमध्ये कसं एंट्री करायचं? ती म्हणाली, तू फक्त ये, बाकीचे माझ्यावर सोड. म्हणून त्या दिवशी मी तिच्या हॉस्टेलच्या इथे पोहोचलो आणि ती बाहेर उभी होती. मी तिला ओळखले. आम्ही एकमेकांना नमस्कार केला आणि ती मला आत घेऊन गेली. तिने तिच्या वॉर्डनशी काही वेळ बोलले आणि नंतर ती मला आत घेऊन गेली. मला आता भीती वाटली, जर काही चूक झाली तर काय होईल? मी तिला कार्यक्रम करायला आलो होतो, जर मी नाही कार्यक्रम करून निघून गेलो तर कसं होईल?
शेवटी आम्ही तिच्या खोलीत पोहोचलो. ती डबल रूम होती. तिची मैत्रीण लग्नासाठी घरी गेली होती. आम्ही थोडा वेळ बोललो, पण जास्त नाही, कारण मला बोलण्यात माझा वेळ वाया घालवायचा नव्हता. मी तिचा हात धरला आणि सुरुवात करण्याची इच्छा व्यक्त केली. ती म्हणाली, तुला इतकी घाई का आहे? मी आता ये, मी वाट पाहू शकत नाही. सोनाली, तुला इतकी घाई का आहे? थोडा आराम कर. पण मी वेळ वाया घालवण्याच्या मनस्थितीत नव्हतो, म्हणून मी तिला तिथेच धरले आणि तिला बेडवर झोपवले आणि तिचे किस घेऊ लागलो. आणि हळूहळू आम्ही दोघे आमचे काढून टाकले. मी म्हणालो, एकत्र आंघोळ करण्याबद्दल हा प्लान कसा वाटतो तुला? सोनाली म्हणाली, हां, तू खूप छान दिसतो. तिने मला एक गोड स्मित दिले आणि होकार दिला. मग आम्ही दोघेही आंघोळ करण्यासाठी तिच्या खोलीत गेलो. आम्ही आधीच आमचे काढले होते, पण मी तिला तिच्या बा आणि पाठीमध्ये राहू दिले. आम्ही दोघेही आंघोळ करताना एकमेकांच्या शरीराचे चुंबन घेत होतो, जणू काही आम्हाला एकमेकांची तहान लागली आहे. आम्हाला इतर काहीही विचार करायचा नव्हता. आम्ही फक्त एकमेकांच्या मिठीत हरवलेलो होतो. पाण्याने ओले झालेले तिचे होठ पाहण्याचा आनंद काही वेगळाच होता. आज मला तिच्या होठांचा रस पिण्याची इच्छा झाली. मग मी हळूहळू खाली आलो आणि तिच्या बाहावरून तिचे मोठाले मोडू लागलो. मग मी खाली जाऊन तिच्या ना चुंबन घेतले. ती थरथर कापू लागली आणि मग माझ्याजवळ येऊ लागली. मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, खूप मेहनत लागते. मित्रांनो, प्लीज हात जोडून विनंती आहे, सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही. तर पुढे चला. मग मी तिच्या बाचा उघडला आणि त्या दोन पांढऱ्या कबुतरांना मोकळे केले.
तिचा कापूस खूप गरम होती. मग मला माझ्या मशीनची उष्णता जाणवायला लागली होती. मी जोरात दाबत राहिलो आणि ती आवाज करत मजा घेत होती. आम्ही जास्त आवाज करू शकत नव्हतो. नाहीतर बाहेर कोणीतरी संशय घेतला असता. पण तरीही आम्हाला खूप मज्जा आली. मग मी तिला भिंतीवर हात ठेवून खाली वाकण्यास सांगितले. मग मी मागून एक माझं मशीन तिच्यात घातलं आणि तो पूर्णपणे आत ढकललं. आणि तिथे उभी राहून तिला कार्यक्रम करायला सुरुवात केली. ती फक्त आवाजाने हो बाळा, कर मला अजून कर, जोरात कर आणि जोरजोरात ओरडत होती. त्याचवेळी मी तिचे देखील दाबत होतो. मग मी तिला तिच्या पाठीवर झोपवले, तिचे पाय पसरले आणि पुन्हा एकदा तिला कार्यक्रम करायला सुरुवात केली. मी तिच्यावर वाकून तिला कार्यक्रम करत राहिलो. मग त्या दरम्यान मी तिला किस करता करता बाहेर येऊन बेडवर पडलो. कधी तिचे ओठ, कधी तिचे मोठे, मग कधी तिला आणखी एक दोन प्रकारे कार्यक्रम केला. मग मला वाटले की मी पाणी धारण करणार आहे. मी अचानक माझं मशीन बाहेर काढलं आणि सर्व पाणी तिच्या पोटावर टाकलं. तिला किस करत मी तिच्याजवळ झोपलो. आम्ही दोघेही बेडवर पडलो होतो. एकमेकांच्या मिठीत. संध्याकाळी आम्ही दोघेही जागे झालो आणि जेव्हा मी कपडे घालून निघू लागलो तेव्हा तिने माझे आभार मानले आणि ती म्हणाली, आज मला खूप मज्जा आली. मीही तिचे आभार मानले आणि तिच्या ओठांचं कौतुक करून निघू लागलो. मी तिला पुन्हा एकदा मिठी मारली आणि तिला किस केलं आणि तिचा निरोप घेतला. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, स्टोरी बनवायला प्लीज.